नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंना धमकी मिळाली आहे. धमकीचा व्हिडिओ हाकेंकडून शेअर करण्यात आला आहे. मनोज जरांगे यांच्या समर्थकांकडून धमकी देण्यात आली आहे असा आरोप लक्ष्मण हाकेंनी केलाय. त्यांच्या आरोपामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये लक्ष्मण हाके फोनवर बोलत असून समोरील माणूस त्यांना धमकी देत असल्याचे दिसत आहे. उठसूट तुम्ही मराठ्यांना बोलताय, मनोज जरांगेंना बोलताय असं समोरचा माणूस म्हणाला. त्यावर लक्ष्मण हाकेंनी त्यांना उत्तर दिलं. मनोज जरांगे यांनीही स्वतःचं घरदार बघावं ना. त्यावर समोरच्या माणसाने त्यांच्यावर शिव्यांचा भडीमार करत तुमची एवढी लायकी नाही अशा शब्दात त्यांच्यावर हल्ला चढवला. या व्हिडिओनंतर मोठी खळबळ माजली आहे. धमकी मिळाल्याचा आरोप केल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केला आहे. मला राज्यभरातून शेकडो धमक्यांचे फोन येत आहेत, जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, मला शिवीगाळ केली गेली, मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. महाराष्ट्रात हे काय सुरू आहे असा सवाल हाके यांनी उपस्थित केला. मी कुठेही आरोपीची बाजू घेतली नव्हती. ज्यावेळी बीड प्रकरणामध्ये सोशल वर्कर्सनी आणि लोकप्रतिनिधींनी आरोपींची आडनावं शोधून एका कम्युनिटीला क्रिमिनलाइज ठरवण्याचा प्रयत्न केला, तू कम्युनिटी माझ्या ओबीसी प्रवर्गात येते, ती कम्युनिटी माझ्या ओबीसी प्रवर्गात येते, त्या आरोपींची आडनावं शोधून त्या आडनावांवरून एका समाजाला टार्गेट केलं गेलं. त्यावेळी मी एक ओबीसी आंदोलक म्हणून मी पुढे आलो असं ते म्हणाले. तिकडे लातूरात आमदाराचा साथीदार धनगर युवकाला ऑनर कॉलिंगमधून ठार करतो, पण कारवाई काहीच होत नाही. त्यावर समोरच्यांचेच मला रोज धमक्यांचे फोन येत आहेत. आजही प्रेसच्या आधी धमकीचा फोन आला. आम्ही सामाजिक न्यायाची भूमिका मांडत असताना मला जातीवादी ठरवलं जात आहे. लातूरात ऑनर किलिंग झालं, त्याचा का निषेध केला जात नाही असा सवालही हाकेंनी उपस्थित केला.